नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील घरफोडीचे सत्र सुरूच, सोना व रोख रक्कम घेऊन चोरटे फरार. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात कासा पोलीस स्टेशन हद्दीतील वरोती येथे झाली घरफोडी. घरातील कुटुंब अजमेर दर्गेवर दर्शनासाठी गेले असता चोरट्यांनी वसीम शाहिद शेख राहणार वरोती यांचा घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला व कपाट व पलंग फोडून त्यामध्ये असलेल्या सोनं व रोख रक्कम अशी तीस ते चाळीस हजार रुपयेची चोरी केली आहे. आज सकाळी दहा वाजता ते अजमेरहून आल्यानंतर घराचा दरवाजा व कपाटातील सामान अस्तव्यस्त पडलेले दिसले असता लक्षात आल्यावर कासा पोलीस स्टेशनला खबर दिली. कासा पोलिसांनी येऊन तपासणी केल्यानंतर तक्रार दाखल केली व पुढील तपास पोलीस करीत आहे. कासा, चारोटी, वरोती येथे दरोड्याचे सत्र सुरूच असल्याने जनतेमध्ये भीती निर्माण झाली आहे. दरोडे, घरफोड्या, मोबाईल दुकान शटर तोडून मोबाईल चोरी असे अनेक प्रकारचे चोरी होताना दिसत असून पोलीस मात्र आहेत तरी कुठे असे जनतेमध्ये बोलले जात आहे. भले पोलीस तपास करीत आहे, परंतु दरोडेखोरांना अटक कधी होणार? रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्ट.